दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 Nashik शहराने मोटरसायकल चोरी करणाऱ्या एका आरोपीला जेरबंद करून दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे police अधिकारी police हवालदार मनोज परदेशी आणि police हवालदार अतुल पाटील यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की एका आरोपीकडे चोरीची विना नंबर प्लेट असलेली मोटरसायकल असून तो ती मॅकडोनाल्ड हॉटेल पाठीमागील गल्लीत मुंबई आग्रा हायवे रस्त्यावर पाथर्डी फाटा Nashik येथे विक्रीस आणणार आहे. ही माहिती प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ला दिली. मार्गदर्शनाखाली श्रेणी police उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक police उपनिरीक्षक गुलाब सोनार, police हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, police अंमलदार प्रवीण वानखेडे यांनी मिळालेल्या माहितीनुसार सापळा लावून आरोपी ओम विनोद सोनवणे वय 18 वर्ष, राहणार भाबानगर, गारवा बिर्याणीजवळ मुंबई नाका Nashik याला हिरो कंपनीची पॅशन प्रो मोटरसायकलसह पकडले. त्याच्या ताब्यातील 30,000 रुपये किमतीची मोटारसायकल जप्त करण्यात आली. आरोपीने कबुली दिली की सुमारे 3 आठवड्यापूर्वी त्याने नवशक्ती चौक भाबानगर Nashik येथील साई सिद्धी अपार्टमेंटच्या पार्किंगमधून पॅशन प्रो मोटरसायकल चोरी केली होती. तसेच पंचवटी परिसरातील धनदाई लॉन्समोर उभी असलेली होंडा अॅक्टिवा मोपेड गाडी देखील चोरी केली होती. त्याच्या कबुलीनुसार मुंबई नाका police ठाण्यात गुन्हा क्रमांक 296 आणि पंचवटी police ठाण्यात गुन्हा क्रमांक 2/2025 नोंद करण्यात आले. आरोपीकडून एकूण 70,000 रुपये किमतीच्या 2 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. या आरोपीला पुढील कारवाईसाठी मुंबई नाका police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या प्रकरणात पुढील police अधिकारी सहभागी होते. सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी police उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक police निरीक्षक गुलाब सोनार, police हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, संजय सानप, police अंमलदार प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आणि तेजस मदे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे हे यश Nashik शहरातील मोटरसायकल चोरीवर कठोर कारवाई करण्याच्या प्रयत्नांचे प्रतीक आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.